एम आय टी वर्ल्डपीस युनिव्हर्सिटीने सुरू केलेल्या तेराव्या भारतीय छात्र संसदेला आज सुरुवात झालेली आहे. तीन दिवसीय छात्र संसद चालणार आहे. या छात्र संसदेचं उद्घाटन माजी भारताचे माजी राष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. ताई, कसा उत्साह आहे नेमकं तुम्ही यामध्ये पार्टिसिपेट केले?
नमस्कार सर. अ, याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे जे पॉलिटिक्स वगैरे हे जे आपण म्हणतो, त्याच्यापेक्षा आपल्या जे ओपिनियन्स आहे, हे क्रिटिकल व्ह्यूज वगैरे कसे असतात, यामध्ये कसं आपण हे करू शकतो, यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म एम आय टीनी आपल्याला अवेलेबल करून दिलेला आहे भारतीय छात्र संसदे थ्रू. त्यामुळे मी त्यांना धन्यवाद म्हणायचं म्हणावं लागेल की त्यांनी इतका चांगला प्लॅटफॉर्म आम्हाला अवेलेबल करून दिला.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही अ, पी पंजाबराव देशमुख अ, कृषी विद्यापीठ अकोलामधून.
तुम्ही किती वर्षापासून यामध्ये पार्टिसिपेट करताय?
आमचं हे फर्स्ट इयर आहे इथे याच्याचं.
ताई, तुम्ही काय सांगाल?
सर्वात पहिले तर अ, मी अगदी एक्सायटेड आहे, कारण की इथे खूप सारे अ, एकदम अ, मोठे लोक येणार आहेत, जसं की आता फर्स्ट सेशनमध्ये तेहसीन पुणेवाला सर येणार आहेत. तर अगदीच आम्ही इंटरॅक्टिव्ह सेशनसाठी खूप एक्सायटेड आहोत आणि आम्हाला आशा आहे की आम्ही काहीतरी नवीनच शिकून जाऊ इथून.
उत्साह काय आहे तुमचा?
अ, जसं की आम्ही सांगितले, आम्ही इथे पहिल्यांदा आले आलेले आहोत, तर अ, आम्हाला नक्कीच अ, पूर्ण सेशन अटेंड करायचं ध्येय आहे आणि होपफुली आम्ही प्रत्येक सेशन आणि अ, जे इंटरॅक्टिव्ह सेशन्स त्या माध्यमातून होतील, अ, त्या थ्रू आम्ही आमचे व्ह्यूज पूर्ण वर्ल्ड थ्रू वर्ल्डला पुट करेल असं आमची आशा आहे.
भाई, आप क्या कहना चाहोगे?
अ, सबसे पहले तो मैं ऑनरेबल श्री राहुल we Karad sir को बहुत बहुत धन्यवाद कहना चाहूँगा, इतना बड़ा, इतना उच्च प्लेटफॉर्म प्रदान करने के लिए सारे यूथ को, सारे स्टूडेंट्स को। अ, जो यंग पॉलिटिकल लीडर्स, जो यूथ है, वही आने वाले देश का भविष्य है और सर को बहुत बहुत धन्यवाद इतना बड़ा प्लेटफॉर्म हम बच्चों को देने के लिए.
जे आता ह्यांनी ऑर्गनाईज केलं आहे, म्हणजे आता श- आपले एक्स व्हाईस प्रेसिडेंट श्री व्यंकय्या नायडू जे आले होते, त्यांची जी स्पीच ऐकून जे म्हणजे खूप चांगलं वाटलं मला. म्हणजे त्यांनी जे मोटिवेट केलं आहे आम्हाला, त्याप्रमाणे तरी खूप चांगलं वाटलं. आताचे जे सेशन आहे त्यात शहजाद पुनावाला सर येणार आहेत, त्यांचं पण ऐकायची इच्छा आहे. तर आता एक्साइटमेंट तरी खूप आहे ऐकायची. आणि व- विश्वनाथ सरांनी पण खूप चांगली स्पीच दिली, म्हणजे ते कसे भेटायला गेले पोपला वगैरे, खूप चांगलं वाटलं ते ऐकून.
तुम्ही काय सांगाल, कुठून आलात आणि कधीपासून पार्टिसिपेट केलं?
तालुका चांदवड, नाशिक जिल्ह्यातून आलेलो आहे. एन बी टी लॉ कॉलेजचा विद्यार्थी आहे शेवटच्या वर्षाचा आणि अ, मागच्या गेल्या एक दोन वर्षापासून ही छात्र संसद बघतोय आणि हिच्यात येण्याची इच्छा होती, तर ऑनलाईन माध्यमातून रजिस्ट्रेशन करून इथं पोहोचलो आणि ऑडिशनसाठी पण सिलेक्शन झालं होतं, परंतु ऑडिशन राऊंडमध्ये अ, काही अ, कारणास्तव नसेल झालं सिलेक्शन. पण अ, फार छान वाटतं आहे की अ, नवनवीन विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत आणि अ, आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी तब्बल अ, काहीतरी हजारोच्या संख्येने व्यासपीठ इथं मिळतं आहे. खरं तर नवीन नाविन्यपूर्ण किंवा नवोदित कवी किंवा वक्ते जे असतात त्यांना असं व्यासपीठ प्राप्त होणं हे फार कठीण आहे आणि महाराष्ट्रातल्या एम आय टी पुणेनी हे सुरू केलं आहे आणि आता हे तेरावं वर्ष आहे की इथून नवनवीन विद्यार्थी हे बाहेर पडताय आणि समाजापुढं बोलताय. याच्यातून नक्कीच भविष्यासाठी आज उद्या परवा याच्यातून ज्या दिवशी संधी उपलब्ध होईल या तरुणांना त्या दिवशी नक्कीच हे भारतासाठी काम करतील. तर मी नेहमी म्हणत असतो की युवाओं के हाथों में सत्ता दो, भारत बलवान होगा. जब इस देश का प्रधानमंत्री युवा होगा तो भारत अवश्य विश्वगुरु होगा, भारत अवश्य विश्वगुरु होगा.
अ, दादा, काय सांगशील, तू कुठून आहेस, काय नेमक्या तुझ्या अपेक्षा आहेत,
मी जळगाव जिल्ह्यातून आलेलो आहे, जळगाव जिल्ह्यातून पाचोरा येथून. आणि मला मी सांगू इच्छितो, भारतीय छात्र संसद हा अतिशय एक प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे. त्याच्यामध्ये राजनैतिक, डेमोक्रॉसी, लिडरशिप या सगळ्या गोष्टी येतात. आणि आपण जर राजनैतिक बघितल्या तर मग युवा तरुणांना ही मोठी संधी असून युवा तरुणांनी युवी युवा पिढीसाठी आपण काय केले पाहिजे आणि काय नाही केले पाहिजे या गोष्टींचा सगळा अनुर अनुर्भास करून घेणे गरजेचे आहे.
मी आज पहिल्यांदाच आलो आहे आज आणि माझ्या मित्रांनी सांगितलं होतं की भारतीय छ स छात्र संसद म्हणजे चांगलं आहे, तू पण पार्टिसिपेट कर, म्हणून मी आज आलो आहे. तर इथं आल्यावर मला शिकायला भेटतं, अनुभव वेगवेगळे आले आहेत आणि संधी पुढं चांगल्या असतात, त्यामुळे मी आलो होतो याला.
म्हणजे उत्साह कसा आहे नेमका,
हां, चांगला आहे सर.
काय शिकायला मिळतं तुला याच्यामधून?
पहिली गोष्ट इन्फॉर्मेशन, माहिती भेटते आणि पुढं जीवनाला काय काय आपल्याला करायचं आहे ते आपल्याला कळतं.
ते काय सांगशील, तू कुठून आहेस, किती वर्षापासून येतोय,
नमस्कार, अ, मी दिव्या सोळंके आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला इथून आली आहे. मी सध्या एम एस सीच्या फर्स्ट इयरला आहे. तर अ, आज माझा पहिला दिवस आहे आणि आज म्हणजे पहिल्याच दिवशी खूप जास्त उत्सुकता आहे की पुढचे दोन दिवस कसे निघणार आहेत. अ, मी अ, माझे जे गाईड आहेत त्यांनी मला इथे अ, माझे लिडरशिप स्किल्स आणि बाकी पण कम्युनिकेशन स्किल्स, नेटवर्किंग वाढवण्यासाठी इथे पाठवलं आहे. तर and and I I hope so की माझ्यामध्ये आणि माझ्या सर्व स्किल इम्प्रूव्ह होतील.
या छात्र संसदेमधून तुला काय अपेक्षा आहेत, काय शिकायला मिळेल असं वाटतं?
अम, मी मला याच्यानंतर एम बी एकडे जाण्या जायचं आहे. तर एम बी एमध्ये डेव्हलपमेंट, आपले पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि ली लिडरशिप स्किल्स आणि कम्युनिकेशन स्किल्स ह्या सर्व या प्रोग्राममध्ये डेव्हलप होतील. प प्लस याच्यामध्ये मला एक सर्टिफिकेट वगैरे पण मिळणार पार्टिपेश पार्टिसिपेशनचा, तर तो माझ्या रिझ्युमे वगैरे त्याच्यामध्ये पण कामात येणार आहे. सो I think की खूप चांगला प्रोग्राम आहे आणि इथे अ, सर्व स्टुडंटला जे अवेलेबल करून दिलं आहे पुण्यामध्ये, तर अ, सर्वांसाठी खूपच चांगलं आहे.
आता काय सांगाल, तुम्ही कधीपासून इथं पार्टिसिपेट करताय?
मी नमस्कार, मी सागर बिराडे, मी महाराष्ट्र स्टुडंट युनियन या संघटनेचा रिप्रेझेंटेटिव्ह आहे. युनि स्टुडंटच्या क्षेत्रात काम करताना आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रॉब्लेम हे आम्हाला कायम फेस करावं लागतं. तर आम्ही मागच्या वर्षीच आम आम्हाला ॲक्च्युली इन्व्हिटेशन आलं होतं, पण काही कारणास्तव मला येणं पॉसिबल नाही झालं. ह्यावेळेस मी आवर्जून या गोष्टीसाठी उपस्थित राहिलो, कारण स्टुडंट ही स्टुडंटमध्ये जे आज पोटेन्शियल आहे, हे याला क हे जर व्यवस्थित युटिलायझेशन केलं तर याचं खूप म्हणजे भारताच्या प्रगतीसाठी आणि जे आपले फ्युचरिस्टिक प्रॉब्लेम आहे, करंट जे इश्यूज आहे, यांना सॉल्व करायला आपण खूप चांगला हेल्प करू शकतो. आणि भारतीय छात्र संसद हे हे एक प्लॅटफॉर्म ते प्रोव्हाइड करतं आहे जे की यूथ लीडर्स डेव्हलप करायचं. तर तेच आमची अपेक्षा आहे की याच्यातून आम्हाला जे पण म्हणजे इश्यूज सध्या करंट म्हणजे जे रोजगाराचे इश्यूज आहे, काही काही वेळेस आहे ना म्हणजे स्टुडंटचे काही प्रॉब्लेम जे लाईक कम्युनि सर्वीकडे प्रॉपर समान शिक्षण भेटत नाही, या गोष्टी आम्हाला सॉल्व करायला भारतीय छात्र संसद हेल्प करेल.
भैया, क्या कहना चाहोगे, आप किस एक्सपेक्टेशन से आए हो?
सर, मैं दिल्ली से आया हूँ, मुखर्जी नगर से, और अ, मुझे लगता है भारतीय छात्र संसद एक ऐसा प्लेटफॉर्म है जो सभी स्टूडेंट्स को जोड़ने का काम करता है। सबसे अच्छी बात यह है कि आज चाहे उत्तर भारत के स्टूडेंट्स हों, चाहे दक्षिण भारत के स्टूडेंट्स हों, चाहे उत्तर पूर्वी क्षेत्र हो, सारे स्टूडेंट एक प्लेटफॉर्म पर आते हैं तो उन्हें एक बोलने का मौका मिलता है और सब लोग एक दूसरे के विचारों को प्रसारित करते हैं, तो एक युवा शक्ति में एक नेता और अच्छा नेता बनने का एक प्रेरणा मिलती है। और मुझे लगता है वर्तमान स्थिति में ऐसी स्थिति जहाँ different different party, political party अपने अ, लाभ के लिए काम कर रही है, ऐसी स्थिति बहुत ज़रूरी हो जाता है कि अच्छे पढ़े लिखे लोग राजनीति में आएँ और देश को एक सक्रिय अ, दिशा दें। और सर, एक लाइन मैं कोट करना चाहूँगा कि कुछ तो बात है हस्ती मिटती नहीं हमारी, कुछ तो बात है हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौरे जहाँ हमारा।
ते ते काय सांगाल, तुम्ही कधीपासून पार्टिसिपेट करताय?
नमस्कार, मेरा नाम मानसी है और अ, ये मेरा फर्स्ट भारतीय अ, सांसद है। लेकिन एक चीज़ जो मैं कहना चाहूँगी, वो पॉलिटिक्स केवल राजनेता और अ, कुछ क्षेत्रों के लिए अ, तक सीमित नहीं होती, बल्कि राजनीति देश के हर एक इंडिविजुअल पर तक जाती है। इसीलिए मेरा ऐसा मानना है कि और यूथ जो कि एक देश का सबसे स्ट्रॉन्गेस्ट वेपन माना जाता है, तो I I guess this is the best platform जहाँ पे जो यूथ ऑफ इंडिया है वो साथ में आकर और they discuss about the कैसे हम एक भारत को एक श्रेष्ठ भारत, एक अच्छा पॉलिटिकली, इकोनॉमिकली, सोशली कन्वर्ट कर सकते हैं। और डेफिनेटली ऐसे ऐसे और ज़्यादा हमें प्लेटफॉर्म्स चाहिए जिसमें यूथ बाहर निकल कर आए और अपना डेफिनेटली, जैसे काफ़ी सारे स्पीकर्स ने कहा कि we have talented youths और हमें उसका पूरी तरह यूज़ करना होगा, सो that आगे फ्यूचर में जो है हम जितने भी इश्यूज़ हम देखते हैं उनका प्रॉब्लम यही यूथ सॉल्व करें और हम एक uh, जल्दी बहुत एक अच्छा भारत देखें, एक पावरफुल इंडिया देखें.
कितने साल से आती हो यहाँ?
Uh, मैंने बाकी सांसद इंडियन यूथ पार्लियामेंट मैंने किया है, ये मेरा फर्स्ट टाइम है, ये मेरा फर्स्ट टाइम है.
येस.
आपण बघतोय की या ठिकाणी विद्यार्थ्यांना ह्या छात्र संसदेमधून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. यामधून विद विचारांची देवाणघेवाण होईल अशी विद्यार्थ्यांकडून अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष एरवडेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.